Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यामध्ये pornima तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं स्वतःचं असं विशेष महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी घरामध्ये कोणते उपाय करावेत, कुलदेवीची सेवा उपासना कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे pornima आणि पौर्णिमेच्या दिवशी सुरुवात जी आहे ती अंगणापासून होते. अंगण वगैरे स्वच्छ झाडून घेतल्यानंतर तिथे नित्यनियमाने हळदीच्या पाण्याने सडा हा मी टाकते, कारण हळद जी आहे ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जेला प्रवेश करू देत नाही. पौर्णिमेचा दिवस हा देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. pornima ही तिथी देवी लक्ष्मीची जन्मतिथी आहे आणि इतर दिवसाच्या तुलनेमध्ये पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे नक्कीच घरामध्ये काही उपाय करावेत, याचा आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो. धावपळीच्या युगामध्ये रोज रोज या गोष्टी करणं शक्यही नाही, तेवढा पुरेसा वेळ प्रत्येकाकडे नसतो. पण काही विशिष्ट तिथींना आपण काही गोष्टी नक्कीच करू शकतो ज्या पूर्वापार चालत आलेल्या आहेत. घरामध्ये रोज आपण झाडू मारतो, लादीही पुसतो, पण पौर्णिमेच्या दिवशी लादी पुसतानाही चिमूटभर हळद टाकून संपूर्ण घराची लादी पुसावी. अमावस्येच्या दिवशी घरातील जाळी जळमटं काढली जातात, पण पौर्णिमेच्या दिवशी असं केलं जात नाही, कारण त्या त्या तिथीचं महत्त्व वेगळं आहे आणि केले जाणारे उपायही वेगवेगळे असतात. पण देवी लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. आपण घरामध्ये कितीही रोज स्वच्छता केली तरी आपलं घर पुन्हा जशाला तसं होतं. विशेषतः घरामध्ये जर लहान मुलं असतील तर खूप पसारा होतो आणि वरचेवर तो आपण आवरतही असतो. पण पौर्णिमेच्या दिवशी घरातील कोपरा न कोपरा स्वच्छ करावा. असं म्हणतात ना, जिथे जिथे हात फिरे तिथे तिथे लक्ष्मी फिरे. तर पौर्णिमेच्या दिवशी तर आपल्या संपूर्ण घरामध्ये देवी लक्ष्मी फिरत असते आणि तिला स्वच्छता प्रिय असल्याने ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी व्हायलाच हव्यात. जेव्हा चंद्र पूर्ण दिसतो तो दिवस पौर्णिमेचा असतो. या दिवशी चंद्राची किरणं इतर दिवसाच्या तुलनेत दिव्य आणि तेजस्वी असतात. तर पहा, वैज्ञानिकदृष्ट्या देखील असं म्हणतात की pornima असेल किंवा अमावस्या असेल तेव्हा मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. पौर्णिमेच्या वेळेस चंद्र परिपूर्ण असल्याने सकारात्मक ऊर्जा घरामध्ये यावी आणि ती अखंड राहावी यासाठी घरामध्ये हे उपाय केले जातात आणि त्याचा घरातील स्त्रीच्या प्रकृतीवरती खूप चांगला परिणाम होतो, सकारात्मक परिणाम होतो आणि केलेल्या उपासनेचं फळ देखील मिळतं. म्हणूनच बघा, तुम्ही बघितलं असेल की पौर्णिमेच्या दिवशी अनेक स्त्रिया उपवास करतात आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये महिलांना म्हणजे घरातील कुलस्त्रीला कुटुंबाचं आधारस्थान मानलं गेलं आहे. म्हणूनच तिने जर उपवास केला तर त्याचा संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो.
पण उपवास नाही केला तरी आपण घरामध्ये काही चांगल्या गोष्टी कराव्यात. पौर्णिमेमुळे मन आणि शरीर यांच्यामध्ये एक सुसंवाद घडवला जातो. या दिवशी मन आणि शरीरामध्ये संतुलन निर्माण करण्यास मदत होते आणि यामुळे काय होतं की शरीर आपलं निरोगी राहतं, मन स्थिर राहतं आणि या दिवशी सकारात्मक विचार करण्यावर भर दिला जातो आणि चांगल्या कामाची सुरुवात देखील तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. चंद्र हा आपल्या मनाचा कारक मानला जातो. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र परिपूर्ण असल्यामुळे त्याचा आपल्या मनावरती सकारात्मक परिणाम होतो. असं हे पौर्णिमेचं महत्त्व आहे. यामुळे या दिवशी केलेली पूजा ही शुभ फळ देणारी ठरली जाते. या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मीची आपण पूजा करतोच, त्याचबरोबर पौर्णिमेचा दिवस हा आपल्या कुलदेवीला देखील समर्पित असतो, म्हणून घरामध्ये तिची देखील सेवा उपासना करावी. पौर्णिमेच्या दिवशी घराची स्वच्छता आपण करतो, त्याचबरोबर आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं, जिथून चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात, त्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. त्याला देखील आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. शक्य असेल तर आंब्याचं तोरण लावायचं, नाही लावलं तर घरातील वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी किंवा घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आपण घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करते. लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तर हे हळदीचं लेपन करण्यासाठी काही लक्ष्मीकारक ज्या गोष्टी असतात त्या हळदीमध्ये मिक्स कराव्यात. ज्यामध्ये आपण हळद घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं गुलाब अत्तर टाकू शकतो किंवा गोमूत्र, गंगाजल हे सर्व टाकून हळदीचं परिपूर्ण असं मिश्रण तयार करायचं आणि त्याचं लेपन आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करायचं. गुरुवारप्रमाणेच पौर्णिमेच्या दिवशी देखील हळदीचे अनेक उपाय करण्याला महत्त्व आहे. तसं आपण प्रत्येक गुरुवारी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायला हवं. पण ज्यांना अगदीच शक्य नाही होत त्यांनी pornima असेल, अमावस्या असेल, 15 दिवसाला तुम्ही हे हळदीचं लेपन नक्कीच करू शकता. पण हळदीमुळे आपला गुरुग्रह बलवान होतो, म्हणून प्रत्येक गुरुवारी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करावं. गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे आणि गुरुवार म्हटलं की बृहस्पतिवार आणि त्याचा थेट संबंध आपल्या पतीच्या, मुलांच्या प्रगतीशी असतो. म्हणून प्रत्येक गुरुवारी देखील उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करावं आणि pornima, अमावस्या या दिवशी देखील करावं. उंबरठ्याचं लेपन करत असताना हाताचा वापर करावा. आपल्या हाताची ऊर्जा जी आहे ती उंबरठ्याला लागत असते, त्यामुळे हाताने शक्यतोवर उंबरठा सारवावा. आपल्या घराचा उंबरठा म्हणजे आपल्या घराची मर्यादा, सीमारेषा आणि या उंबरठ्यावरूनच आपल्या घरामध्ये जी ही ऊर्जा येते त्या ऊर्जेला आपल्या घरामध्ये प्रवेश द्यायचा की नाही द्यायचा तो हा उंबरठा ठरवतो. ज्यावेळेस आपण हे हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करतो त्यावेळेस नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येत नाही आणि घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाण्यास मदत होते.
आता उंबरठा पूजन कधीही अग्नीच्या साक्षीने करावं. आपल्या हिंदू धर्मात उंबरठ्याच्या पूजेला खूप महत्त्व आहे, कारण आपल्या घराच्या उंबरठ्याच्या वरतीच अष्टलक्ष्मीचं स्थान आहे आणि ज्यावेळेस आपण उंबरठ्याचं पूजन करतो त्यावेळेस आपण अष्टलक्ष्मीच्या आठही स्वरूपांची पूजा करत असतो. आणि उंबरठ्यावरती ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन करतो ते अगदी वरपर्यंत करावं. आता उंबरठ्याचं लेपन झाल्यानंतर त्याला थोडंसं सुकल्यावर त्यावरती मी रांगोळी काढेल, पण आता मुख्य प्रवेशद्वाराबाहेर रांगोळी ही काढायची आहे, कारण काही शुभचिन्ह जी आहेत ती प्रत्येक वेळी तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर काढलेली असावीत. बहुतांश घरामध्ये दिवाळीच्या दरम्यान किंवा चांदीची जशी मी लावलेली आहे तशी लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक वगैरे लावलेले असेल तर रांगोळीमध्ये पण तुम्ही ही शुभचिन्ह काढू शकता. त्याचबरोबर गाईची गोपद्म एवढी जरी शुभचिन्ह दाराच्या बाहेर काढलेली असतील तरी देखील पुरेसं आहे. पण मला रांगोळी काढायला आवडते, मला येते देखील, माझ्याकडे रांगोळीचे साचे देखील आहेत. कधी साच्यांचा वापर करते, कधी मी हाताने रांगोळी काढते. तर सध्या तर कोलम रांगोळीचंच वेड लागलेला आहे. ती सोपी देखील वाटते काढायला आणि आकर्षक देखील वाटते. आणि यामध्ये बऱ्याचदा काय होतं की कमळाच्या शुभचिन्हांचा वापर केलेला असतो, त्यामुळे अशा काही शुभतिथी असतील जसं की pornima किंवा अमावस्या आहे, हा दिवस देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो आणि देवी लक्ष्मीला कमळ अत्यंत प्रिय आहे. गाईची गोपद्म देखील तिला खूप आवडतात. तर अशी काही शुभचिन्ह जी असतात ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर रेखाटलेली असावीत. त्याचबरोबर आपण मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घेतलं. तसं तर असं म्हणतात की मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते रोज पुसावं आणि रोज तिथे हळदीने एक नवीन स्वस्तिक काढावं, पण रोजच्या रोज या गोष्टी करणं शक्य आहे का? तर नाही. तर आपण पौर्णिमेच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे आणि यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, कारण तिला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय भगवान श्री हरी विष्णूंची सेवा आहे. म्हणूनच बऱ्याचशा घरांमध्ये पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची सेवा केली जाते, जी देवी लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा उपासना मानली जाते. ज्या घरामध्ये प्रत्येक महिन्याला सत्यनारायण केला जातो त्या घरातून ती कधी जात नाही. त्यामुळे केंद्रानुसारचे सत्यनारायण तुम्ही करत असाल तर नक्कीच तुम्ही घरामध्ये प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण केल्यामुळे तुम्हाला त्याचे लाभ होतात. आणि ज्यांच्या घरामध्ये खूप आर्थिक चणचण आहे, कर्जबाजारीपणा झालेला आहे, त्यांनी देखील संकल्पित ही सेवा करावी. त्यामुळे नक्कीच तुमच्या घरातील बऱ्याचशा आर्थिक समस्या ज्या आहेत, कर्जबाजारीपणा आहे, धनप्राप्तीचे मार्ग जे बंद झालेले आहेत ते खुले होतात आणि तुम्हाला यश मिळायला लागतं. एवढी प्रभावी पौर्णिमेची सेवा मानली जाते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी अजून काय सेवा करता येऊ शकतात, तर पौर्णिमेच्या दिवशी धनलक्ष्मी कुंचमची सेवा केली जाते. ती सेवा देखील देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे.
आता रांगोळी वगैरे काढून झाली आणि उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचे 8 बिंदू मी हे देत असते, कारण आधी सांगितल्याप्रमाणे उंबरठ्याच्या अगदी वरचा भाग जो आहे तो अष्टलक्ष्मीचं स्थान मानला जातो. म्हणूनच उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं स्मरण करून ही 8 कुंकवाची बोटं जी आहेत ती उमटवायची अष्टलक्ष्मीचं प्रतीक म्हणून, आणि त्यांचं तुम्हाला पूजन करायचं असतं. आणि अशा पद्धतीने आपण अष्टलक्ष्मीची देखील पौर्णिमेच्या दिवशी सेवा उपासना करू शकतो. मी तर रोजच म्हणजे जेव्हा माझी घरामधील देवपूजा होते तेव्हा तिथे उंबरठ्याच्या वर धूप दीप ओवाळत असते. आता देवी लक्ष्मीच्या सेवे उपासनेसोबत पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची सेवा उपासना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कुलदेवी जी आहे ती आपल्या कुळाचं रक्षण करणारी, म्हणून तिच्या नावाने आपल्या देवघरामध्ये एक मंगल कलश स्थापित केलेला असावा. आणि जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही मंगल कलश तुम्ही स्थापित केलेला नसेल तर कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या नावाने मंगल कलशाची स्थापना देव्हाऱ्यात करू शकता. आणि पौर्णिमेच्या दिवशी नाही जमलं तर जो तुमच्या कुलदेवीचा वार आहे, मग तो मंगळवार असेल किंवा शुक्रवार, या दोन्ही दिवशी तुम्ही कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना करू शकता. तुम्ही बघता की माझ्या देव्हाऱ्यामध्ये हा मंगल कलश बऱ्याच दिवसापासून आहे. तर यातलं जे पाणी आहे ते मी कधी बदलते, तर पाणी जे आहे ते मी मंगळवार ते मंगळवार बदलते. यातली जी पानं आहेत ते पाण्यात ठेवल्यामुळे बरेच दिवस फ्रेश राहतात. ज्यावेळेस ती खराब होतात त्यावेळेस मी बदलते, कारण माझ्या घरामध्ये आंब्याची पानं देखील आहेत आणि शेजारी म्हणजे शेजारच्या काकूंकडे हे नागवेलीच्या पानांचं वेल आहे, त्यामुळे मला ही दोन्ही पानं अवेलेबल असतात. पण तुमच्याकडे जर ही पानं नसतील तर तुम्ही कधी आणली, म्हणजे महिन्यातून एखाद्या वेळेस तुम्ही बाजारात गेला तेव्हा आणली, तेव्हा तुम्ही ती कलशात पानं ठेवली तर आठवडाभर ती सहज फ्रेश राहतात. त्यानंतर बऱ्याच जणींच्या कमेंट येतात की ताई मग ही पानं नसतील तर मग आपण कसं करायचं, तर पानं नाही मिळाली तरी तुम्हाला मंगल कलश हा ठेवायचाच आहे. त्यावरती तुम्ही जे देवीच्या स्वरूपात आपण जे नारळ ठेवलेलं असतं ते नारळ ठेवलं तरीही चालतं. पण मग तुम्हाला रोज किंवा आठवड्याला पानं बदलणं शक्य नसेल तर पौर्णिमेच्या पौर्णिमेला तुम्ही मंगल कलशातील पानं बदलू शकता. हे नारळ कधी बदलावं, तर हे जे नारळ असतं जेव्हा याला कोंब फुटतो किंवा या नारळाला तडा जातो त्यावेळेस तुम्ही ते बदलू शकता. बऱ्याचदा बऱ्याचशा घरांमध्ये कोंब जरी फुटला तरी तो नारळ तसाच ठेवतात, मग खूप मोठा झाल्यावर तो नारळ बदलला जातो, असंही तुम्ही करू शकता. असं म्हणतात की आपल्या देव्हाऱ्यात असलेला हा जो मंगल कलश आहे आपल्यावर येणारी सर्व संकट विघ्न स्वतःवर ओढून घेतो, म्हणून प्रत्येक देव्हाऱ्यामध्ये मंगल कलश हा स्थापित केलेला असावा. आणि त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो हा ठेवलेला असतो. पण फक्त मूर्ती, फोटो किंवा टाक ठेवला आणि आपलं काम संपलं असं होतं का, तर नाही. रोजची आपली कुलदेवीची सेवा उपासना तर आपण करतोच, ज्यामध्ये कुलदेवीच्या मंत्राचा जप करणं, कुलदेवीची रोज आपण आरती करणं, ह्या गोष्टी आल्याच. कारण आपण काहीच नाही केलं तरी किमान 3 सेवा ह्या आपल्या हातून रोज व्हायला हव्यात.
ज्यामध्ये आपल्या पितरांची सेवा आहे, आपल्या कुलदेवीची सेवा आहे आणि आपल्या गुरूंची सेवा आहे. या तीन सेवा आपल्या घरामध्ये रोज व्हायलाच हव्यात. यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर पण केलेला आहे. पण या व्यतिरिक्त पौर्णिमाची तिथी असते, देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवे उपासनेसोबत कुलदेवीच्या सेवेचा दिवस देखील मानला जातो. पौर्णिमेच्या दिवशी आपण कुलदेवीचा कुळाचार करतो आणि ज्यामध्ये मराठी नवीन वर्षाची पहिली pornima चैत्र पौर्णिमेला आपण कुलदेवीचा कुळाचार करतो, ज्यामध्ये कुलदेवीची ओटी भरायची असेल किंवा कुलदेवीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवून पूर्णाच्या दिव्यांनी तिची आरती करणं यासारख्या गोष्टी आल्याच. कारण आपण कितीही देवदेव केला किंवा कितीही आपण चांगले कर्म केले, पण आपल्या हातून जर कुलदेवीची सेवा उपासना होत नसेल, असं म्हणतात की वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या दर्शनासाठी सहकुटुंब जावं आणि तिचं दर्शन घ्यावं. या व्यतिरिक्त घरामध्ये तिची सेवा करावी, त्यामुळे तिचा अखंड आशीर्वाद घरामध्ये आपल्या राहतो आणि आपली सर्व कामं जी आहेत ती मार्गी लागतात. बऱ्याचदा आपल्या पतीला, मुलांना म्हणावं तसं यश मिळत नसतं, ते खूप कष्ट करत असतात, मेहनत घेत असतात, पण काही ना काहीतरी संकट, विघ्न, अडचणी त्यांच्या मार्गात येतात आणि ते कार्य सिद्धीस जात नाही. तर याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत हे आपल्याला असलेले दोष असतात. मग ज्यामध्ये पितरांचे दोष असतील किंवा कुलदेवीची सेवा उपासना न केल्यामुळे देखील या अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतात. आणि म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीचा टाक जो असतो त्या टाकावरती कुंकुमार्चन करावं. आता कुंकुमार्चन करण्यासाठी काय करायचं की देवीचा टाक आपल्याला एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्ती घ्यायची आणि देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकू आणि अर्चन करायचं. अर्चन करत असताना तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता, तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करू शकता. जे कुंकुमार्चन सेवा आहे ती कुलदेवीची अतिशय प्रिय आणि उच्च कोटीची सेवा आहे. आणि हे जे कुंकू आपण देवीला अर्पित करतो हे तुम्ही एखाद्या डबीमध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाल तेव्हा हे कुंकू कपाळी लावून निघाला तर तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळतं, देवीचा आशीर्वाद तुमच्यासोबत राहतो. पण एकदाच ही सेवा केली आणि नंतर येणाऱ्या पौर्णिमेला नाही केली तर असं चालतं का? तर कोणतीही सेवा किंवा उपाय करत असताना त्यामध्ये सातत्य ठेवणं हे महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही केलेल्या उपायाचा, सेवेचा तुम्हाला अनुभव येतो. कारण बऱ्याचशा कमेंट येतात की ताई आम्ही एवढं करतो तरी देखील आम्हाला काहीच सेवेचा अनुभव येत नाही, काहीच प्रचिती येत नाही. कारण हेच आहे की सातत्याने तुम्हाला सेवा उपासना ही करत राहायची आहे. बऱ्याचशा देवघरांमध्ये श्रीयंत्र ठेवलेलं असतं, पण पौर्णिमेला तुम्ही त्यावरती सेवा करता का? तरच त्यामध्ये देवत्व किंवा त्या श्रीयंत्राची जी प्रचिती आहे, जो अनुभव आहे तो तुम्हाला येतो. श्रीयंत्रावरती पौर्णिमेला कुंकुमार्चन करणं गरजेचं असतं. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करू शकता. 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करून हे कुंकुमार्चन करा किंवा तुम्ही एक वेळा करू शकता.
तसं प्रत्येक महिन्याला pornima येते, पण प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगळं असतं. आणि आताची आलेली वैशाख pornima ही बुद्ध pornima म्हणूनही ओळखली जाते. वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमांचा जन्म झाला होता. तो जयंती दिन बौद्ध जगतात अत्यंत पवित्र असा मानला जातो. याच वैशाख पौर्णिमेस सिद्धार्थ गौतमास गया येथे पिंपळ वृक्षाखाली 4 आठवडे 4 पायऱ्यांनी चिंतन मनन केल्यामुळे ज्ञानप्राप्ती होऊन बुद्धत्व प्राप्त झाले होते. आणि वयाच्या 80व्या वर्षी मल्लाची राजधानी असलेल्या कुशीनारा येथे शालवृक्षाखाली महापरिनिर्वाणपदी ते पोहोचले होते. pornima म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या मध्यावर असणारा शुक्ल पक्षीय 15वा दिवस. या दिवशी चंद्रमा पूर्ण गोलाकार व प्रकाशमान असतो. पौर्णिमेचा चंद्र म्हणजेच प्रसन्न, जागृत, परिपूर्ण जीवनाचे एक प्रतीक म्हणून मानले गेले आहे. सत्कार्य पार पाडण्यासाठी बौद्ध जीवन प्रणालीमध्ये pornima हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला गेला आहे. आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेचे विशेष असं महत्त्व आहे. जसं की शाकंभरी पौर्णिमेला शाकंभरी देवीची सेवा उपासना केली जाते. चैत्र पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची उपासना, ज्यामध्ये कुलदेवीचा कुलाचार केला जातो. आणि वैशाख पौर्णिमेला गौतम बुद्धांचं स्मरण करून त्यांचं पूजन केलं जातं. तर माझ्या घरामध्ये गौतम बुद्धांची मूर्ती तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितली असेल. गौतम बुद्ध हे शांततेचं प्रतीक आहे, त्यामुळे ज्या घरामध्ये ही गौतम बुद्धांची मूर्ती ठेवलेली असते त्या घरामध्ये शांतता तर राहतेच, पण त्याचबरोबर गौतम बुद्धांची मूर्ती ही नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. vastushasra तसेच फेंगशुईनुसारही गौतम बुद्धांची मूर्ती ही आपल्या घरात ठेवणं अतिशय शुभ आणि लाभदायी मानलं जातं. तर आजची वैशाख पौर्णिमेची संपूर्ण पूजाविधी मी तुमच्यासोबत शेअर केली. प्रत्येक पौर्णिमेचं विशेष महत्त्व असलं तरी घरामध्ये देवी लक्ष्मी, भगवान विष्णू सोबत आपल्या कुलदेवीची उपासना आपल्याला आवर्जून प्रत्येक महिन्यामध्ये करायची आहे. यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो. आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ही अतिशय छोटीशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची ही माहिती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth.